स्वर्गीय प्राध्यापक शरद रामगोंडा पाटील, माजी आमदार, अध्यक्ष मातोश्री वृद्धाश्रम यांची जयंती मोठ्या उत्साहात झाली संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. मातोश्री वृद्धाश्रम, महागाव, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथे स्वर्गीय प्राध्यापक शरद रामगोंडा पाटील, माजी आमदार, अध्यक्ष मातोश्री वृद्धाश्रम यांच्या जयंतीनिमित्त सूरसंगीत व गांधार ग्रुपतर्फे भक्तिसंगीताचा कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी स्वर्गीय प्राध्यापक शरद रामगोंडा पाटील, माजी आमदार, अध्यक्ष मातोश्री वृद्धाश्रम यांच्या जयंतीनिमित्त मातोश्री वृद्धाश्रम, महागाव, सातारा येथे वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. यामध्ये किशोर शिंदे प्रस्तुत सुरसंगीत ग्रुप व प्राध्यापक धनंजय जाधव प्रस्तुत गांधार ग्रुप सातारा, सौ धनश्री बागडे यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या जयंतीनिमित्त भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सूरसंगीत व गांधार ग्रुपचा दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी झालेला संगीतमय कार्यक्रमात वृद्धाश्रमातील निराधार वृद्ध श्री हिम्मत गुजर यांनी त्यावेळी आम्हाला गाण्याची फरमाईश केली होती. त्यानुसार त्यांची फरमाईश आम्ही पूर्ण केली. तदनंतर दुसऱ्या दिवशी त्यांचे निधन झाले. ही बातमी आम्हाला कळली, फार वाईट वाटले. ते प्रत्येक गाण्याला टाळ्या वाजवत असे आणि आम्हाला ते प्रोत्साहित करत असत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी हिम्मत गुजर यांना आश्रमामध्ये 2 मिनिट स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आश्रमातील संयोजक व सर्व गायकांच्या हस्ते स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या कार्याची माहिती गांधार ग्रुपचे प्राध्यापक धनंजय जाधव यांनी दिली. सूरसंगीत व गांधार ग्रुपच्या प्रमुख गायिका, आदर्शवंत गायिका, पुरस्कृत सिने अभिनेत्री, वेब सिरीज GTV सिरियलमध्ये काम करणाऱ्या सौ धनश्री बागडे यांच्या हस्ते त्यांनी आणलेल्या साड्यांचे आणि स्वेटरचे वाटप आश्रमातील गरजू वृद्ध निराधार माता भगिनींना करण्यात आले. आश्रमातील वृद्ध माता भगिनींचा त्यांनी आशीर्वाद घेतला. त्यानंतर भक्ती संगीताचा कार्यक्रम सुरू झाला. या भक्ती संगीतामध्ये श्री किशोर शिंदे, प्राध्यापक धनंजय जाधव, सौ धनश्री बागडे यांनी मराठी, हिंदी भक्तिगीते व गवळणी सादर केल्या. आश्रमातील निराधार वृद्ध माता भगिनी यांचे मनोरंजन केले. प्रास्ताविक गाडवे मॅडम यांनी केले. आभार सुरसंगीत ग्रुपचे श्री किशोर शिंदे यांनी मानले. यावेळी वृद्धाश्रमातील 25 ते 30 निराधार वृद्ध माता भगिनी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील जाधव, पुसेगाव.